शिवसेना उपशहरप्रमुख अभिजीत साळवी सर आयोजित भव्य किल्ले स्पर्धेचं आज पारितोषिक वितरण सोहळा पार पडत आहे. अर्थात जर आपण बघत असाल तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील, त्याचबरोबर शिवसेनेचे राजेंद्र चव्हाण, पूजा सर अशा अनेक जे आहेत प्रमुख पाहुणे आपल्याला या ठिकाणी उपस्थिती बघायला मिळते. प्रथम पारितोषिक, द्वितीय, तृतीय सर्व जे पारितोषिक आहेत ते आता वितरण सोहळा या ठिकाणी पार पडताना आपल्याला बघायला मिळतोय. सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जे आहेत लहानपणापासूनच या चिमुकल्यांच्या मनामध्ये रुजले पाहिजे, यासाठी आज हा छान उपक्रम जो आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि जे काही सहभागी आहेत त्यांना सन्मान चिन्ह देखील देण्यात येत आहे. त्याचबरोबर ही जी मोठी ट्रॉफी आहे ती नेमकी मिळणार कोणाला हे आता बघणं गरजेचं ठरणार आहे. डायरेक्ट हे घेणार. आपण बघितलं होतं खूप सुंदर सुंदर असे किल्ले जे आहेत त्यांनी बनवले होते मुलांनी. सन्मान चिन्ह इकडे बघा, इकडे यशस्वी अपार्टमेंट मधून जे आहे सर्वात पहिले सगळ्यांना सन्मान चिन्ह जे आहे ते दिले जात आहे. एकूण जर आपण बघत असाल तर प्रत्येक जे सहभागी मुलं आहेत त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह दिले जात आहेत. त्याच नंतर जे आहे ही ट्रॉफी जी आहे विशेष पारितोषिक असणार आहे. 11,000 रुपयांचं जे विशेष पारितोषिक आहे ते नेमकं कोणाला मिळतं ते देखील बघणं आता गरजेचं ठरणार आहे. ते येऊन जाणार ठीक. हे घ्या ना. सन्मान चिन्ह जे सध्या आता वाटप केले जात आहेत.
मंगलपूजा अपार्टमेंट. किल्ले मल्हारगड.
आर्यप्रस्थ नगर.
एक वेगळाच आनंद जो आहे तो मुलांमध्ये इथं आपल्याला बघायला मिळतोय.
अनिता पार्क, अनिता पार्क, पुरंदरचा किल्ला.
असू द्या, असू द्या. हे करा. हा घेऊन टाकू. ठीक आहे, चला घ्या. या इकडे दादा, बाईट बाईट घे.
लास्ट आहे, लास्टच आहे, झालं.
हे एवढेच का?
नाही, ते नाही, ते आले नाहीत काही.
अनिता पार्क, पुरंदर. नीलम
आले असेल.
हे बाकीचे ठेवा आता. हे
पण झालं.
फर्स्ट, सेकंड, थर्डचे दोन आहेत बघ. आहे ना, नीट वाचून घ्या.